देवा धर्माचं राज्य निर्माण करतोय, त्या न्यायाचे राज्य नाही तर तुझं अन्यायी राज्य आहे. आणि तू देवा धर्माचं का म्हणून तुझ्या त्या स्वराज्याला नाव देतोय? तुझं देवा धर्माचं नाही तर तुझं राक्षसी राज्य आहे, आसुरी राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे वक्तव्य ऐकल्यानंतर दोन पावलं मागे सरकले का मी जे मला माझ्या आईने जे स्वराज्य निर्माण केलंय त्या कर्नाटकच्या स्वारीवरून छत्रपती शिवाजी महाराज आले आणि बेलवडी गडी, त्या बेलवडी गडीला वेढा दिला. बेलवडी गडीला तिथं थांबले छत्रपती शिवाजी महाराज. पाटलाने कांगाडी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे होते ते घोडे पळून नेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सखुजीराव गायकवाडांना बोलवलं, सांगितलं पाटलाने कांगाडी केली, समजून सांगा, समजून नाही कळलं तर समज काढून सांगा, समज काढून नाही कळलं तर तलवारीचा लढाई करा, पाटलाला जरा बसवा. ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे. आणि मग बघता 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 त्या ठिकाणी समजून नाही समजलं, तलवार उपसली. तलवार उपसल्यानंतर घनघोर लढाई झाली, पाटील मारला गेले. खबर महाराजांच्या कानावरती आली. परंतु महाराजांच्या कानावरती खबर आल्यानंतर सखुजीराव गायकवाडांचा सन्मान करायचा ठरवला. पण पुन्हा खबर आली का सखुजीराव गायकवाड ज्या पाटलाला मारले त्या पाटलाची बायको विधवा आहे, ती विधवा बाई लढते आणि तिने जवळ जवळ आपले 50 एक मावळे त्या ठिकाणी कामी आणले, तिथं मृत्युमुखी पडले. ती पाटलाची बायको जी विधवा आहे ती दुःख न करता लढाई करते. याचा महाराजांना आश्चर्यचकित झालं का जिचा पती मृत्युमुखी पडलाय ती पाटली जर लढत असेल तर तिला मला भेटलं पाहिजे. आणि म्हणून बेलवडी घडीला छत्रपती शिवाजी महाराज एक दिवस गेले, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, महाराज वाट बघता सखुजीराव गायकवाड आला नाही. चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी सखुजीराव गायकवाडाला खबर आली का छत्रपती शिवाजी महाराज आणि जी पाटली नाही, जी विधवा आहे, जिचा पती मृत्युमुखी पडलाय तो पाटील आलाय, त्या पाटलाची बायको आलेली आहे, तिचं पोरग आलेलं आहे. आणि ते सगळे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं अशा प्रकारची स्त्री माझ्या दरबारामध्ये पाहिजे, माझ्या स्वराज्यामध्ये पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं का त्या जी काही जी पाटली नाही, जिला पती नाही, जी विधवा आहे, जिने पांढरे पातळ घातलेले, जिने पांढरी साडी घातलेली, तिला माझ्या दरबारामध्ये हजर केला जातो. दरबार छत्रपती शिवाजी महाराजांच्या सखुजीराव गायकवाडांच्या सन्मानाचा आहे. जो लढाई करल त्याचा सन्मान करण्याचं, त्याला शेलो पाकटे भागात बांधायची त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची पद्धत होती. म्हणून दरबार सखुजीराव गायकवाडांचा भरलाय, उजव्या बाजूला सखुजीराव गायकवाड आणि सांगितलं पाटील बाई जी आहे त्या पाटील बाईला आपल्या दरबारामध्ये आणलं जावं. साखळ दंडाने जेरबंद केलेली छत्रपती शिवाजी महाराजांनी ती पाटलीन बाई दरबारामध्ये पाहिली आणि छत्रपती शिवाजी महाराज ताडकन उभे राहिले आणि सांगितलं, अरे ज्या आपल्या दरबारामध्ये आपल्या स्वराज्यामध्ये स्त्री ही मराठ्यांच्या देव्हार्‍यातील देवता म्हटलं जातं, तिला जेरबंद करण्याची पद्धत केव्हापासून सुरू झाली? तेव्हा सखोजीराव उजव्या बाजूला होते, ते म्हटले महाराज हिला साखळ दंडाने जेरबंद करण्याच्याच लायकीची ही स्त्री आहे, जेवढे तिला पकडण्यामध्ये कामी मावळे आले नाही.
तेवढे मावळे तिला फक्त फक्त तिने आपले कामी आणले म्हणून तुला जेरबंद लागलं, तरी पण तिला साखळदंडाने जेरबंद केले म्हणून तिला मोकळं केलं जावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश गेला आणि तिला मोकळं केलं गेलं. डाव्या बाजूला सखुजीराव गायकवाड, उजव्या बाजूला सखुजीराव गायकवाड आहे, डाव्या बाजूला ती स्त्री आहे जिचं नाव सावित्रीबाई आहे. ती सावित्रीबाई डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला सखुजीराव. जो जो दरबार सखुजीरावांच्या सन्मानाचा आहे, सत्काराचा आहे, तो डाव्या बाजूला ती सावित्रीबाई उभी आहे आणि पांढरी पातळ घातल्याने खाली डोकं, त्या ठिकाणी डोकं आणि डोळ्यामधून अश्रू चाललेले. छत्रपती शिवाजी महाराज खाली उतरले, एक पायरी, दोन पायरी, तीन पायऱ्या उतरले आणि सावित्रीबाईंजवळ गेले आणि सावित्रीबाईंना म्हणू लागले, सावित्रीबाई, लढाई झाली, पाटलाने कांगाडी केली, लढाई झाली, लढाईमध्ये पाटील मारले गेले, ते दुःख तुम्हाला आहे, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, त्या अश्रूची किंमत आम्हाला माहिती आहे, पती काय असतो याची जाणीव आम्हाला माहिती आहे. घरातला एखादा माणूस मृत्युमुखी पडल्यानंतर त्याचे काय, त्या परिवाराची काय वाताहत होते याचं दुःख आम्हाला आहे. या प्रसंगाला आम्ही सुद्धा आमच्या महाराजांच्या मृत्यूनंतर आम्ही सुद्धा तो प्रसंग पाहिलाय, याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून तुमचं दुःख आम्ही सांभाळतो. परंतु लढाई म्हटली का कोण तर कोण मारलं जातं, आम्ही सुद्धा कदाचित लढाईमध्ये मारलो गेलो असतो, हे दुःख आम्हाला आहे. तरी ती सावित्रीबाई एकही शब्द बोलायला तयार नाही. पांढरी पातळ घातलेली ती सावित्रीबाई डोळ्यामधून पाणी चालू, वरती बघायला तयार नाही. पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज समोर गेले, विचारलं, सावित्रीबाई, लढाई म्हटलं का कोण ना कोण मारलं जातं, यदा कदाचित पाटील मारले गेले असतील, कदाचित आम्ही सुद्धा मारले गेलो असतो, पण दुःख आम्हाला सुद्धा आहे. पण या ठिकाणी दुःख तुमच्यासारखी स्त्री माझ्या दरबारामध्ये असावी, माझ्या स्वराज्यामध्ये असावी सावित्रीबाई. हे म्हटल्यानंतर सावित्रीबाई तरी काही बोलायला तयार नाही. सगळा दरबार स्तब्ध झालेला आहे. आणि त्यानंतर मात्र छत्रपती शिवाजी महाराज सावित्रीबाईंना म्हटले, सावित्रीबाई, मी जे न्यायाचं आणि जे देवाधर्माचं राज्य निर्माण करतोय, त्या देवाधर्माच्या आणि न्यायाच्या राज्यामध्ये तुमच्यासारखी स्त्री असावी. हे शब्द ऐकल्याबरोबर ती जी स्त्री डोळ्यामधून पांढरी पातळ घातलेली सावित्रीबाई होती, तिच्या डोळ्यामधून जे अश्रू चालू होतं, तिने फाट केली, असं बघितलं, असं बघितलं आणि असं काही वक्तव्य केलं की त्या वक्तव्यानंतर तिला फक्त आणि फक्त कडे लोटशिवाय दुसरी कोणती शिक्षा नव्हती. ती जी सावित्रीबाई दुःख करीत होती, जी या सावित्रीबाईंच्या डोळ्यामधून अश्रू चालू होते, त्या सावित्रीबाईंनी वरती बघितलं आणि असं असं काही बोलली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून असं म्हटली की जे अरे राजा, तू जे काही न्यायाचं आणि देवाधर्माचं राज्य निर्माण करतोय, तू जे न्यायाचं आणि देवाधर्माचं राज्य निर्माण करतोय, त्या न्यायाचे राज्य नाही तर तुझं अन्यायी राज्य आहे. आणि तू देवाधर्माचं का म्हणून तुझ्या त्या स्वराज्याला नाव देतोय? तुझं देवाधर्माचं नाही तर तुझं राक्षसी राज्य आहे, आसुरी राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे वक्तव्य ऐकल्यानंतर दोन पावलं मागे सरकले का मी जे मला माझ्या आईने जे स्वराज्य निर्माण केलंय त्या स्वराज्यामध्ये आज जर एखादी आई, एखादी माता माझ्या राज्याला अन्यायी राज्य म्हणत असेल, त्या स्वराज्याला जर एखादी स्त्री जर अत्याचारी, आसुरी, राक्षसी राज्य म्हणत असेल तर मला राजा म्हणून, छत्रपती छत्रपती म्हणून घेण्याचा अधिकार नाहीये. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज थोडेसे मागे सरकले आणि सावित्रीबाईंना म्हणू लागले की सावित्रीबाई, असं का वाटतंय तुम्हाला? माझं राज्य, माझं स्वराज्य हे न्यायी आहे, अन्यायी आहे? हे न्यायी नसून अन्यायी आहे, जे देवाधर्माचं नसून जे आसुरी आहे, राक्षसी आहे, असं का वाटतंय? तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ती सावित्रीबाई म्हणते, होय, तुझं राज्य अन्यायी आहे, आसुरी आहे, असं मला का वाटतंय? कसं सांगू मी ह्या दरबारामध्ये? छत्रपती शिवाजी महाराजांना नक्की कळलं काहीतरी घडलं असेल. आणि म्हणून जो दरबार सखोजीराव गायकवाडांच्या सन्मानाचा होता तो दरबार मोकळा केला गेला. आणि तो दरबार मोकळा केला गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तो दरबार मोकळा केल्यानंतर त्या सावित्रीबाईंना विचारलंय, सावित्रीबाई, सावित्रीबाई, आता सांगा, मी जे न्यायाचं, देवाधर्माचं जे राज्य निर्माण करतोय, त्या न्यायाच्या आणि देवाधर्माच्या राज्यामध्ये असं तुम्हाला का वाटतंय का हे राज्य असुरी? सांगा सावित्रीबाई, सांगा. आणि तेव्हा ती सावित्रीबाई छत्रपती शिवाजी महाराजांना सांगते का तुझा जो सरदार आहे, ज्याचं नाव सखोजीराव गायकवाड आहे, त्या सखोजीराव गायकवाडांना जर तो गडी घेऊन राहिला असता तर झालं असतं. पण सावित्रीबाई छत्रपती शिवाजी महाराजांना सांगते का जो जो सरदार आहे सखोजीराव, तो फक्त गडी घेऊन राहिला नाही, तर त्यानं माझ्या पदराला हात घातलाय आणि म्हणून म्हणून तुझं राज्य हे शिवाजी, तुझं राज्य हे आसुरी राज्य आहे, तुझं राज्य हे राक्षसी राज्य आहे, अन्यायी राज्य आहे. हे बोलल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज त्या सावित्रीबाईंना म्हणतात, जर हे खरं असेल तर सखोजीराव गायकवाडांना शिक्षा होईल, पण जर कदाचित हे असत्य असेल तर तुम्ही स्त्री म्हणून वाचणार नाही. ती म्हटली, मी पाटील बाई आहे, मी का म्हणून माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडून घेऊ? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा दरबार भरवला. जो दरबार सखोजीराव गायकवाडांच्या सन्मानाचा होता, जो दरबार सखोजीरावांच्या सत्काराचा होता, त्या दरबारामध्ये सखोजीराव गायकवाडांना बोलवलं आणि सखोजीराव गायकवाडांना विचारला प्रश्न का सखोजीराव, काय म्हणते ही स्त्री? आणि तेव्हा सखोजीराव गायकवाडांना वाटलं का या स्त्रीने खरंच काही सगळं सांगितलं असेल, म्हणून तो सखोजीराव म्हणू लागला का ही स्त्री कांगाडी करते, ही स्त्री ढोंगी आहे, ही माझ्याविषयी काही अफवा सांगितली. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, तिने तर मला काहीच सांगितलं नाही. आणि मग त्यांना कळलं, सखोजीरावांना कळलं का हिने सगळं सत्य सांगितलंय. सखोजीराव गायकवाड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडायला सुरुवात केली, माझी चूक झाली. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना उभं केलं आणि सांगितलं, जो कोणी स्त्रीच्या पदराला हात घालेल, जो कोणी मुलींकडं स्त्रीकडं वाईट नजरेने बघल, त्याचे हातपाय कलम आणि डोळे काढण्याची पद्धत ही राजाची आहे, आपल्या स्वराज्याची आहे. म्हणून या दरबारामध्ये, या सावित्रीबाईंसमोर या सखोजीराव गायकवाडांचा माझा सरदार असला तरी याचा एक एक हात आणि एक पाय कलम केला जावा. आणि त्या दरबारामध्ये सावित्रीबाईंसमोर सखोजीराव गायकवाडांचा एक हात आणि एक पाय कलम केला गेला आणि ती सावित्रीबाई बघत राहिली. बरं, सखोजीराव गायकवाड काय साधा सुद्धा नव्हता, साधा सुद्धा सरदार नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सईराणी साहेब, दुसरी पत्नी सोयराबाई, तिसरी पत्नी पुतळाबाई आणि चौथी पत्नी सकवारबाई होती. या सकवारबाईचा तो सक्का भाऊ होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा सक्का मेवना, सक्का मेवना होता. आपल्या स्वतःच्या रक्तातील नात्याला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज कधी कधी त्यांनी न्यायाची बाजू, अन्यायाची बाजू घेतली नाही. जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा करणारा या जगातला एकमेव महापुरुष जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. या ठिकाणी.